हाय मम्मी, हे बघ आज मी काय केलंय.
काय केलंयस?
हार्ट शेपचे चॉकलेट.
हे बघा, आज निहिराने केलेली आहे चॉकलेट. हार्ट शेपचे चॉकलेट केलेत तिने. कसं केलं सांग निहिरा, आता रेसिपी सांगल तुम्हाला. कसे केले सांग.
पहिले काय करायचं, चॉकलेटचे तुकडे करायचे, अमूलची अमूलचे चॉकलेटचे तुकडे करायचे आणि मग ना गॅसवर एक पातेलं ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आणि एक छोटं पातेलं आहे ना त्याच्यामध्ये तुकडे करून ठेवायचे कॅडबरीचे आणि ना पातेल्यामध्ये ठेवायचं आणि गॅस चालू करायचा. मग झालं पातळ की काढायचं आणि मग गरम झालं की ट्रे हार्ट शेपच्या ट्रेमध्ये टाकायचं आणि मग दुसऱ्या दिवशी बघायचं दुपारी.
झालं तयार चॉकलेट.
झाले तयार.
हे बघ, दाखव चॉकलेट हातात घे,
ओ, ओ
पूर्ण प्लेट घे, प्लेट प्लेट घे, प्लेट घे,
हे बघा
प्लेट घे. तसं नाही दिसत, नीट दाखव ना. हार्ट शेप दिसले पाहिजे की नाही. हे बघा, निहिराणी असे हार्ट शेपचे मोल्डमध्ये टाकले मेल्ट झाल्यावर आणि चॉकलेट बनवले. आणि आता तू काय करणार आहे चॉकलेट?
खाणार
कसे आहेत चॉकलेट?
यम्मी.
यम्मी. ठीक आहे, मग आता सगळ्यांना देणार ना?
हो,
ठीक आहे,
तुम्हाला आवडतं का?
तू पण खाणार ना?
मी पण खाते, तुम्ही पण. तुम्हाला आवडतं का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.